Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कळंब तालुक्यातील चिंचोली येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा सप्ताहाची सांगता. कळंब तालुक्यातील चिंचोली येथे श्री विठ्ठल मंदिर प्रांगणात दिनांक 7 फेब्रुवारीपासून 14 फेब्रुवारीपर्यंत सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेची सांगता करण्यात आली. भागवताचार्य हभप श्री एकनाथ महाराज गौळकर, भोगाव, जिल्हा वर्धा यांच्या अमृतमय मधुर वाणीतून श्रीमद भागवत कथा श्रवण करण्यात आली होती. 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता काल्याचे कीर्तन करण्यात आले. मंदिर प्रांगणात अमित संजय तुरानकर या युवकाने श्री संत तुकाराम महाराजांची प्रतिकृती असलेली रांगोळी विशेष आकर्षक आहे. नंतर गावातील दुर्गामाता महिला भजनी मंडळ चिंचोली, शारदा माता महिला भजनी मंडळ चिंचोली, विठ्ठल रुक्मिणी दिंडी भजन मंडळ परसोडी, दुर्गामाता महिला भजनी मंडळ टाळेगाव, दुर्गामाता महिला भजनी मंडळ अंदोरी, शारदा माता महिला भजनी मंडळ पिंपळखुंटी, माननीय भवानी महिला दिंडी भजन मंडळ सावरगाव, दत्तात्रेय महिला भजनी मंडळ अंदोरी, दुर्गामाता महिला भजनी मंडळ मोमीनपूर, माऊली भजनी मंडळ सावरगाव या महिला पुरुष भजनी मंडळांनी आपली सेवा देत गावातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. गावातील महिलांनी आपापल्या घरासमोर रांगोळ्या काढून पालखीचे ठिकठिकाणी स्वागतही केले व महाप्रसादाचे कार्यक्रमही करण्यात आले. श्रीमद भागवत कथाचे आयोजन समस्त गावकरी मंडळ चिंचोली तर कळंब, जिल्हा यवतमाळ यांनी केले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.